आपली सर्जनशीलता जगासमोर सिद्ध करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची कला म्हणजे चित्रकला. मुळातच कला कधी माणसाला शांत बसू देत नाही. एक चित्रकार जोपर्यंत हातातल्या ब्रशने रंग उतरवत नाही तोपर्यंत त्यालाही समाधान मिळत नाही. Mumbai तल्या कोमल शिंदेंनी तर आपल्या हातातली कला पायातल्या शूजवर उतरवली. काय कळलं नाही? अहो, पांढऱ्या शुभ्र शूजवर साकारलेली ही रंगीबेरंगी चित्र म्हणजेच बदलत्या लाईफस्टाईलप्रमाणे पाश्चात्य संस्कृतीमधून अडॅप्ट केलेल्या hip hop style designer shoes बनवायला त्यांनी सुरुवात केली आणि तेही इतके युनिक, अट्रॅक्टिव्ह, कलरफुल की प्रत्येकाला असे शूज स्वतःच्या कलेक्शनमध्ये असण्याचा मोह आवरलाच नाही.
माझं नाव कोमल शिंदे. मी अबीर बचत गटातर्फे आहे. कमानी सुंदरबाग येथे मी राहते. स्टार्टिंगला तर मनीषा गटके यांच्या थ्रू सगळं स्टार्ट झालेलं आहे. सगळं स्टार्टिंगला तर त्यांना घेऊन आम्ही 10 महिलांना एकत्रित केलं. इकडे आमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये जाऊन सगळ्यांना सांगितलं की बचत गटाचे काय काय फायदे आहेत वगैरे. मग त्यांना एकत्रित केलं 10 लोकांना. मग नंतर आम्ही गट तयार केला. एल मध्ये जाऊन सगळे डॉक्युमेंट्स सबमिट केले. मग नंतर SBI मध्येच अकाउंट ओपन केला बचत गटाचा. SBI तर्फे मला स्वनिधी लोन मिळाला. त्या लोनमधून मी माझ्या बिझनेसमध्ये स्टार्टअप वगैरे केलं. ते पैसे बिझनेसमध्ये यूज केले आणि नंतर ते पैसे मी चुकते पण केले. माझा व्यवसाय आहे शूज Painting आणि हँडमेड ज्वेलरी. शूजसाठी मी अँजेलस लेदर पेंट यूज करते. ते वॉटरप्रूफ आहेत आणि 3 इयर्स त्याचा कलर जात नाही. कोणत्या कस्टमरची जर रिक्वायरमेंट असेल की मला नारुटो, सासुके वगैरे त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार मी ॲडजस्ट करून ड्रॉइंग Painting करून मी देऊ शकते. मला एक आवड होती की ज्वेलरी बनवायची, मला बनवता आली पाहिजे. क्रोशेटचे पण ज्वेलरी मी बनवते आणि फॅब्रिक ज्वेलरी पण मी बनवलेल्या आहेत. माझ्याकडे कला होते, आयडिया होती, बट ते आयडियाला व्यवसायामध्ये रूपांतर करण्यासाठी भांडवल लागतं. तर माझ्याकडे सगळं काही होतं बट भांडवल नव्हतं. मग ते मला SBI आणि BMCने अवेलेबल करून दिलं.
स्वतःच्या व्यवसायाची सुरुवात त्यांनी हँडमेड ज्वेलरीपासून केली आणि हळूहळू त्यांच्या स्टॉल्सवर त्यांनी स्वतः पेंट केलेले शूज ठेवायलाही सुरुवात केली आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना बऱ्याच कस्टमाइज्ड शूजच्या ऑर्डर येत आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत मिळालेल्या मोफत स्टॉल्सवरून स्वतःच्या कलेचं व्यवसायात रूपांतरण झालं. SBI बँकमधून मिळालेल्या आर्थिक मदतीने त्यांचं स्वप्न त्यांनी खऱ्या अर्थानं साकारलं.